एक अशी शाळा तुम्हाला माहीत आहे का, ज्या शाळेची एका तासाची फी 1.88 लाख रुपये आहे? चला तर मग जाणून घेऊयात ही नेमकी कोणती शाळा आहे. मुलांना उत्कृष्ट शिक्षण मिळावं, त्यांचं भविष्य उज्ज्वल व्हावं ही प्रत्येक पालकाची स्वप्न असतात. पण जर कोणी सांगितलं की एका तासाच्या वर्गासाठी तब्बल 1.88 लाख रुपये फी भरावी लागेल तर तुमचा विश्वास बसेल का? होय, जगप्रसिद्ध उद्योजक एलोन मस्क याने सुरू केलेली अॅस्ट्रा नोव्हा स्कूल ही अशीच आहे, वैशिष्ट्यपूर्ण आहे आणि महागडी ऑनलाईन शाळा मानली जाते. या शाळेत पुस्तकांवर आधारित पारंपरिक शिक्षण पद्धतीला बाजूला ठेवत ही शाळा प्रायोगिक, अनुभवात्मक आणि कौशल्याधारित शिक्षण देण्यावर भर देते. या शाळेतून जगभरातील 10 ते 15 वयोगटातील विद्यार्थी ऑनलाईन शिक्षण घेत असतात. या शाळेत शिक्षण घेणं केवळ सोपं नाही तर महागडंही आहे. एका तासाच्या वर्गाची फी $2200 म्हणजेच अंदाजे 1.88 लाख असून वर्षभराचं शिक्षण 30 लाखांहून अधिक आहे. पण एवढा खर्च करून मुलांना काय मिळतं? या शाळेचे शिक्षक मुलांना नैसर्गिक क्षमतेनुसार त्यांना घडवण्यावर लक्ष केंद्रित करतात. त्यात वैज्ञानिक प्रयोग, गणितातील कौशल्य, निर्णय घेण्याची कल आणि जगातील समस्यांवर उपाय शोधण्याचे प्रशिक्षण दिले जाते. हे शिक्षण जगाच्या कुठल्याही कोपऱ्यातून ऑनलाईन घेता येतं, म्हणूनच श्रीमंत पालक हे याला जास्त पसंती देतात. एलोन मस्कची अॅस्ट्रा नोव्हा स्कूल इतकी खास काय? एलोन मस्कची ही शाळा पारंपरिक वर्ग, अभ्यासक्रम, वेळापत्रक या गोष्टींपासून पूर्णपणे वेगळी आहे. जिथे शिकवले जातात विषय म्हणजेच केवळ इंग्रजी, गणित नव्हे तर problem solving, critical thinking, logic experiments हे विषय तितक्याच महत्त्वाचे आहेत असं तिथे शिकवलं जातं. शिक्षण हे रट्टा पद्धतीने नाही तर मुलांच्या विचारशक्तीला चालना देणारं आहे. यात शिक्षकांना विद्यार्थ्यांच्या क्षमतांनुसार शिकवायचं स्वातंत्र्य आहे. या शाळेच्या वर्गात केवळ 6 ते 16 विद्यार्थी असतात, जे शिक्षकांच्या वैयक्तिक मार्गदर्शनामुळे आणखी पुढे जातात. विद्यार्थ्यांच्या ॲडमिशनसाठी टेस्ट घेतली जाते आणि अत्यंत हुशार व जिज्ञासू मुलांनाच इथे प्रवेश दिला जातो. त्यामुळे ही शाळा फ्युचर लीडर्स तयार करण्याचं काम करते असंही म्हटलं जात आहे. अशाच नवनवीन माहितीसाठी पाहत रहा Only Manini.